भंडारा-गोंदिया लोकसभा क्षेत्रात एकूण 2133 मतदान केंद्रांवर मतदान होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांनी दिली आहे. भंडारा-गोंदिया लोकसभा क्षेत्रात दिनांक 19 एप्रिल 2024 रोज शुक्रवारला मतदान होणार आहेत. लोकसभा क्षेत्रात एकूण 2133 मतदान केंद्र असून 18,27,000 मतदार आहेत. दिनांक 18 एप्रिल 2024 रोज गुरुवारला मतदान केंद्रांवर EVM, VVPAT machine रवाना करण्यात आले आहेत. तसेच अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्र हा नक्षल प्रभावित क्षेत्रात मोडत असल्याने येथे सकाळी 7 ते दुपारी 3 वाजेपर्यंत मतदान होणार आहे. मतदान केंद्रावर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. एकंदरीत 10,000 कर्मचारी लोकसभा क्षेत्रात कार्यरत असून जर मतदान केंद्रांवर EVM machine बिघाड झाली तर अधिकाऱ्यांनी ते तात्काळ दुरुस्ती करावी म्हणून सर्वांना प्रशिक्षणसुद्धा देण्यात आले आहे. इतकेच नाही तर त्या परिसरात अधिकचे मशीनसुद्धा देण्यात आली आहे, जेणेकरून एखादी मशीन बिघाड झाली तर लगेच दुसरी मशीन लावता येईल. त्यामुळे प्रत्येक मतदारांनी हा लोकशाहीचा उत्सव साजरा करून मतदान करावे असे आवाहन देखील जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांनी दिनांक 18 एप्रिल 2024 रोज गुरुवारला दुपारी 2 वाजता केले आहे.
सर, काय सांगाल, उद्याला लोकसभेच्या मतदान होणार आहे. आज कशा प्रकारे आपण तयारी केली आहे आणि किती अधिकारी कर्मचारी, किती पोलिंग बूथ आहेत?
भंडारा-गोंदिया लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 2133 पोलिंग बूथ आहे. आपल्या सर्व पोलिंग पार्टीज आज रवाना होत आहेत. सर्व SDO ऑफिसेसमध्ये ते रवाना होण्याची आता सुरुवात देखील झालेली आहे. पोलिंग पार्टीजमध्ये 4 कर्मचारी असतील, सोबत एक सुरक्षेसाठी पोलीस देखील असतील. आपल्या पोलिंग पार्टीज मतदान केंद्रावर जाऊन आज सर्व व्यवस्था तेथील बघतील, सगळा सेटअप लावतील आणि उद्या सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात होणार आहे. आपल्या भंडारा-गोंदिया लोकसभा मतदारसंघात 7 ते 6 अशी वेळ आहे मतदानाची आणि फक्त अर्जुनी मोरगाव हा एक विधानसभा मतदारसंघ आहे, तिथे 7 ते 3 अशी वेळ असणार आहे. आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपण मोठ्या संख्येनं उद्या मतदानाला उपस्थित राहावं. हा कृपया सुट्टीचा दिवस मानू नये. आपण मतदान केंद्रांवर ज्या काही आवश्यक फॅसिलिटीज आहेत मतदारांसाठी त्या देखील उपलब्ध करून दिलेल्या आहेत. सर्वांना हेच प्रशासनातर्फे आवाहन आहे.
सर, किती कर्मचारी पोलीस आणि कर्मचारी तैनात करण्यात आले?
आपले जे पोलिंग पार्टी आहेत त्यामध्ये साधारणतः 10,000 कर्मचारी एकूण लागणार आहेत. त्याशिवाय प्रत्येक पोलिंग पार्टीसोबत एक पोलीस कर्मचारी असेल आणि त्याशिवाय बंदोबस्त देखील आपण सेपरेटली लावलेला आहे. आपल्याकडे 3 वेगवेगळ्या कंपनी उपस्थित झालेल्या आहेत. त्यातले एक सेंट्रल आर्म पोलीस फोर्सची एक कंपनी आहे, स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्सची एक कंपनी आहे आणि कर्नाटकामधून देखील एक कंपनी उपस्थित झालेली आहे. त्यांच्या माध्यमातून area domination exercise, route march करण्यात आलेले आहे. आचारसंहितेच्या अंमलबजावणीसाठी जे आपण वेगवेगळे पथक लावतो, फ्लाईंग स्क्वॉड लावतो, स्टॅटिक सर्वेलन्स टीम्स लावतो, चेकपोस्ट लावतो, त्यामध्ये देखील या कर्मचाऱ्यांचा समावेश करून त्यांना अजून सुसज्ज करण्यात आलेलं आहे.
सर, बऱ्याच वेळेला EVM ही गरम होताना बंद पडतात, त्या संदर्भात कशा तुम्ही तयारी करण्यात आली आहे की?
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की सर्व EVM VVPAT जे पोलिंग स्टेशनला दिले जातात त्या सर्वांचं कमिशनिंग केलेलं गेलेलं आहे आणि कमिशनिंग करताना आपण प्रत्येक EVM VVPATवर मॉकपोल घेतो, त्याची सगळी तपासणी करतो आणि असेच EVM VVPAT polling स्टेशनला पाठवले जातात जे सर्व दृष्टीनं योग्य असतील. तरी देखील पोलिंग स्टेशनवर जर काही तांत्रिक अडचण आली तर आम्ही साधारण 10 ते 12 पोलिंग स्टेशनवर एक एक झोनल ऑफिसर नेमलेले आहेत. ह्या झोनल ऑफिसरला वेगळी व्हेकल दिलेली असेल, त्यांच्यासोबत देखील सुरक्षा रक्षक असतील आणि त्यांच्यासोबत रिझर्व्ह EVM VVPAT असतील. कुठं काही जर तांत्रिक अडचण आली, जर EVM बदलण्याची वेळ आली तर हे रिझर्व्ह EVM VVPAT तिथे वापरले जातील.
Thank you.